Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत रक्षाबंधन निबंध, तो पण मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. रक्षाबंधन हा भारतीय संस्कृतीतील एक अत्यंत महत्त्वाचा सण आहे, जो भाऊ बहिणीच्या प्रेमाचे आणि बंधुत्वाचे प्रतीक आहे. हा सण श्रावण महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. रक्षाबंधनाचा सण भारतात विविध प्रांतांमध्ये विविध पद्धतीने साजरा केला जातो. रक्षाबंधनाचा अर्थ रक्षा बांधणे असा होतो, ज्याचा उद्देश भाऊ बहिणीमध्ये प्रेम, आपुलकी आणि सुरक्षा या भावनांचा उन्नती करणे हा आहे. हा सण केवळ हिंदू धर्मातीलच नाही तर जैन, शीख आणि अन्य धर्मीयांमध्येही साजरा केला जातो. द्रौपदी आणि कृष्णाची कथा. महाभारतातील एका कथेनुसार द्रौपदीने श्रीकृष्णाच्या बोटाला झालेल्या जखमेवर आपली साडी फाडून बांधली होती. त्यावेळी श्रीकृष्णाने द्रौपदीला वचन दिले की तो तिच्या रक्षणासाठी सदैव ताट राहील. याच कारणामुळे रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणी आपल्या भावाला राखी बांधून त्यांच्या दीर्घायुष्याची आणि संरक्षणाची कामना करतात. इंद्रदेव आणि शशीची कथा. एकदा देवदानवांच्या युद्धात इंद्रदेवाला पराभव पत्करावा लागला. त्यावेळी इंद्राची पत्नी शचीने पवित्र धागा म्हणजे राखी तयार करून इंद्राच्या मनगटावर बांधला. त्या धाग्याच्या प्रभावाने इंद्रदेवाला शक्ती प्राप्त झाली आणि त्याने विजय मिळविला. राखी बांधण्याची विधी. रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणी आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधतात. राखी म्हणजे पवित्र धागा, जो भाऊ बहिणीच्या प्रेमाचे प्रतीक आहे. राखी बांधताना बहिणी आपल्या भावाच्या दीर्घायुष्याची आणि सुखाची प्रार्थना करतात. ओवाळणे आणि आरती. राखी बांधल्यावर बहिणी आपल्या भावाला ओवाळतात आणि त्याच्या आरती करतात. या विधीमुळे वातावरण पवित्र होते आणि भाऊ बहिणीचे नाते अधिक दृढ होते. भाऊंचे वचन. राखी बांधल्यानंतर भाऊ आपल्या बहिणीला तिच्या रक्षणाचे वचन देतो. हा वचनभंग नाही तर त्याच्या प्रेमाचे आणि सुरक्षा प्रदान करण्याचे प्रतीक आहे. परिवारातील ऐक्य. रक्षाबंधनाच्या निमित्ताने परिवारातील सर्व सदस्य एकत्र येतात आणि सण साजरा करतात. हे सणाच्या माध्यमातून परिवारातील ऐक्य आणि प्रेमाचे प्रतीक आहे.
सामाजिक एकोपा. रक्षाबंधन सण समाजात एकोपा निर्माण करतो. हा सण केवळ रक्ताच्या नात्यांमध्ये नाही, तर सामाजिक नात्यांमध्येही आपुलकी आणि बंधुत्वाची भावना जागवतो. सांस्कृतिक परंपरा. रक्षाबंधन हा सण आपल्या संस्कृतीतील विविध परंपरांचे प्रतीक आहे. या सणाच्या माध्यमातून आपल्या संस्कृतीतील विविध विधी, गाणी आणि परंपरांचा आदर केला जातो. लोककला आणि नृत्य. रक्षाबंधनाच्या सणाच्या निमित्ताने विविध ठिकाणी लोककला, नृत्य आणि संगीताचे आयोजन केले जाते. या कार्यक्रमांमुळे लोकांना आपल्या सांस्कृतिक वारशाची ओळख होते. रक्षाबंधन हा सण भारतीय संस्कृतीतील एक अत्यंत महत्त्वाचा सण आहे, जो भाऊ बहिणीच्या प्रेमाचे, बंधुत्वाचे आणि सुरक्षेचे प्रतीक आहे. हा सण केवळ धार्मिक आणि पौराणिक दृष्टिकोनातूनच नाही, तर सामाजिक, सांस्कृतिक आणि आधुनिक दृष्टिकोनातूनही अत्यंत महत्त्वाचा आहे. रक्षाबंधनाच्या निमित्ताने आपण आपल्या परिवारातील आणि समाजातील नात्यांचे महत्त्व अधोरेखित करतो. रक्षाबंधन हा सण आपल्याला आपल्या परंपरा आणि संस्कृतीचे स्मरण करून देतो, तसेच समाजातील ऐक्य आणि बंधुत्वाचे महत्त्व अधोरेखित करतो. रक्षाबंधनाच्या निमित्ताने आपण आपल्या बहिणीला तिच्या रक्षणाचे वचन देतो आणि आपल्या समाजात एकोपा निर्माण करतो. सोशल मीडियाचा प्रभाव. आजच्या काळात सोशल मीडियाच्या माध्यमातून रक्षाबंधन साजरे करण्याच्या पद्धतीत बदल झाले आहेत. लोक ऑनलाईन राख्या खरेदी करतात आणि आपल्या भावांना ऑनलाईन शुभेच्छा देतात. रक्षाबंधन हा सण भारतीय संस्कृतीतील एक अत्यंत महत्त्वाचा सण आहे, जो भाऊ बहिणीच्या प्रेमाचे, बंधुत्वाचे आणि सुरक्षेचे प्रतीक आहे. आधुनिक काळातही या सणाचे महत्त्व कायम आहे. रक्षाबंधनाच्या निमित्ताने आपण आपल्या परंपरा आणि संस्कृतीचे स्मरण करून देतो, तसेच समाजातील ऐक्य आणि बंधुत्वाचे महत्त्व अधोरेखित करतो. रक्षाबंधनाच्या निमित्ताने आपण आपल्या बहिणीला तिच्या रक्षणाचे वचन देतो आणि आपल्या समाजात एकोपा निर्माण करतो. तर मित्रांनो, आजचा हा निबंध आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.